एकदाचे बाप्पा आपल्या घरी परतले, म्हणजे पृथ्वीतलावर आपल्या सर्वांच्या घरचा पाहुणचार आटोपून काल ते मार्गस्थ झाले त्यांच्या घराकडं. दरवर्षी असा हा दिवस उगवतोच, म्हणजे जसे बाप्पा येतात दहा दिवस त्यांचा आरास, सगळी सजावट, आनंदी आनंद, मांगल्य, पावित्र्य हे सगळं आपण बघतो, अनुभवतो, उपभोगतो आणि मग सगळ्यांचा निरोप घेऊन सर्वांना दुःखी करून मग बाप्पा आम्ही जातो आमच्या गावा अशा पद्धतीनं निघून जातात. काल अनंत चतुर्दशीला हा सोहळा आपण सर्वांनीच बघितला. म्हणजे अजूनही पुणे मुंबईसारख्या ठिकाणी बाप्पांचं विसर्जन सुरू आहे, रांगाच्या रांगा सुरू आहेत अजून, कदाचित त्या आजचा दिवसभर राहू शकतील. नेमेची येतो मग पावसाळा या पद्धतीनं बाप्पांचंही अनंत चतुर्दशीचा दिवस नेमेची येतोच. लहान मुलांना खास करून जास्त दुःखी करून, भावनावश करून, लहानांनाच काय पण मोठ्यांनाही ज्यांच्या भावना जागृत आहेत त्यांना भावनिक करून काहीसं दुःख देऊन बाप्पा जातात. अर्थात बाप्पांचं येणं आणि जाणं हे माणसाच्या पृथ्वीतलावरच्या येण्या जाण्यासारखंच येरझाऱ्या घालणं आहे. हे कदाचित आपल्याला समजून देण्यासाठीच बाप्पा येतात आणि जातात. येणं आणि जाणं हे कसं सृष्टीचक्राचा एक नियम आहे, हे कदाचित त्यांना आपल्या येण्या जाण्यातून दाखवून द्यायचं असेल. असो, काल आम्हीही बाप्पांचं, घरच्या बाप्पांचं विसर्जन केलं. चंद्रभागेच्या पात्रामध्ये मुबलक पाणी असल्यामुळं चांगल्यापैकी आणि कोळी बांधवांच्या होड्यांमधून बहुतेक सर्वच गणेश भक्त मध्यभागी जाऊन बाप्पांचं विसर्जन आपापल्या करत होते. छान प्रसन्न असं कालचा दिवसही पावसाने दांडी मारल्यामुळं काहीसा तोही काल प्रसन्न होता. छान ऊन पडलेलं होतं, संध्याकाळसुद्धा रम्य वाटत होती आणि सुंदर असं त्या संध्याकाळच्या रम्य वातावरणामध्ये अगदी दुपारपासून, म्हणजे तसे सकाळपासूनच काही जणांचे विसर्जनाचे गणपती दिसले, पण दुपारनंतर तीन नंतर जास्त गर्दी घाटांवरती जाणवली. आमचा कासार घाट असेल, पलीकडचा महाद्वार घाट असेल, इकडच्या बाजूचा चंद्रभागा आणि विप्रदत्त घाट असेल, भाविक आपापले गणेश मूर्ती घेऊन घाटांवरती बाप्पांची पूजा करताना, नंतर त्या मूर्ती घेऊन होडीमधून पाण्याच्या मध्यभागी जाऊन त्या विसर्जित करताना दिसत होते. आम्हीही काल नौका विहाराचा आनंद घेतला आणि चंद्रभागेच्या काहीसं मध्यभागी जाऊन बाप्पांचं विसर्जन केलं. मी तुम्हाला दृश्य दाखवतोय. अथांग पसरलेली चंद्रभागा, चंद्रभागेचा पाण्याचा पूर दिसतोय, त्याचप्रमाणे भाविकांचाही, म्हणजे बाप्पांना घेऊन आलेल्या भाविकांच्याही गर्दीचा पूर दुसऱ्या बाजूला दिसतोय.
सर्वजण गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत आनंदामध्ये बाप्पांचं विसर्जन करतायत. लहान मुलांचे चेहरे काहीसे उदास दिसत आहेत <laughs> बाप्पा जाणार म्हणून. हे लहानपणी आम्ही सुद्धा अनुभवलंय. दहा दिवस बाप्पांचा सहवास मिळायचा, छान प्रसन्न असं घरचं वातावरण, घरचंच का दारचं सुद्धा, म्हणजे गल्लीतले गणपती असायचे, सर्वत्र एक रम्य वातावरण पसरलेलं असायचं. यंदा गणपती बघायला गेलो होतो पण इतकं प्रसन्नता जाणवली नाही का कोणास ठाऊक. म्हणजे आमचा जो काळ आम्ही बघितला तो खूपच बहराचा होता. प्रत्येक अगदी लहान सहान गणेश मंडळांसमोर सुद्धा देखावे असायचे. काही ना काही कुणी ना कुणी छोटी छोटी मुलं का होईना जमून देखावे सादर करायचे. ऐतिहासिक असतील, पौराणिक असतील, राजकीय विडंबन असेल, पण काही ना काही सुरू असायचं. गणपतीचा स्टेज रिकामा असलेला अलीकडेच बघायला मिळतोय, तसा तो पूर्वी कधीच नसायचा. नाही म्हणायला स्टेजवर आता कार्यकर्ते गप्पा मारत बसलेले दिसून येतात, पण पूर्वी असं नव्हतं. लाईटचं सुद्धा प्रस्थ ऐंशीच्या त्या टप्प्यामध्ये मला आठवतंय मोठ्या प्रमाणावर आलं होतं. म्हणजे म्युझिक लाईट हा प्रकार मोठ्या प्रमाणावरती त्या काळामध्ये साधारण एक सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरपासून मला वाटतं बघितला मी तो, नंतर नंतर प्रचंड वाढत नव्वदपर्यंत चांगल्यापैकी म्युझिक लाईट्स जिथे तिथं दिसायचे आणि ते बघायला प्रचंड गर्दी व्हायची. डिस्को गाण्यांना त्यावेळी मोठी मागणी होती आणि तशा गाण्यांवरती हे लाईट्स झगमगायचे आणि ते बघायला खूप नयनरम्य वाटायचं. अर्थात फक्त डिस्को गाणीच नाही तर मला वाटतं अगदी म्हणजे चंदा रे तू जान जा आज तो जुमली रात मा, अशा ते मला वाटतं तलाशमधलं गाणं आहे, अशा गाण्यांवर सुद्धा हे डिस्को लाईट उघडझाप करताना मी बघितलेलं मला आठवते भोसले चौकात वगैरे. किंवा ज्वेल थीपमधलं देवानंद वैजयंतीमालावरचं ते शेवटचं दणकेबाज गाणं, आता मला ते आठवत नाही आहे, पण एस डी बर्मननी खूपच सुंदर संगीत दिलेलं ते गाणं, त्यावरही हे डिस्को लाईट्स मी बघितलेत. तो एक जमाना होता की ज्यावेळी गणेशोत्सव हा खास करून सादरीकरणाचा मुख्य भाग असायचा, ज्यामध्ये कलाप्रकार असतील, लाईट्स असतील, संगीत असेल, मेळे असतील, पथनाट्य असतील, नाटकं असतील बाहेरगावची येणारी, हे सगळं आता बंद झाल्यासारखं दिसतंय. का कोणास ठाऊक, म्हणजे नक्की याचं कारण कुणी सांगू शकेल का हे समजत नाही. पण झांज पथक आणि ढोल पथक यामध्येच आता कार्यकर्ते गुंतलेले दिसतात. बस सगळे एका बाजूला कुठेतरी रस्त्यावर वगैरे ढोल वाजवत झांज पथकाची प्रॅक्टिस करत उभे असतात आणि तेवढ्या ते फक्त विसर्जन मिरवणुकीचंच त्यांच्या डोळ्यासमोर ध्येय असल्यासारखं असतं. विसर्जन मिरवणुकीलाही आता फारसा काही रंग राहिलेला नाही दिसत. कारण मी स्वतः काही वर्षांपूर्वी जेव्हा विसर्जन मिरवणुकीला जायचो तेव्हा काही मंडळांच्या पथनाट्यांमध्ये मी सहभागी असायचो. छान अशा सुंदर विषयावरची पना पथनाट्य विसर्जन मिरवणुकीमध्ये सादर केली जायची आहे. ते अजूनही काही मंडळं करतायत ती परंपरा, पण प्रमाण कमी झालं हे मात्र नक्की. जसं गणेश मंडळाच्या व्यासपीठावरती देखावे जवळजवळ बंद झाल्यासारखे झालेत. एखादं दुसरं मंडळ काहीतरी करतंय, पण तिथंही आता रसिक जास्त गर्दी करताना दिसत नाही. एकंदर वेगळाच गणेशोत्सवाचा हा रंग आलेला दिसतोय. पण आम्ही मात्र भाग्यवान की आम्ही त्या सत्तरच्या आणि ऐंशीच्या दशकामधली माणसं, सत्तरच्या दशकामध्ये लहान होतो पण ऐंशीच्या दशकामध्ये गणेशोत्सवाचा पुरेपूर आनंद आम्ही उपभोगला.